बिर्याणी खाऊ घालणारा अ, वकील म्हणून तुमच्यावरती टीका होते.
अनेक गुन्हेगारांना शिक्षा यमसदनी पाठवल्यानंतर मी राजकारणात आलो.
तुम्हाला कळवलं होतं का भाजपने की बाबा तुम्हाला उमेदवारी आम्ही देतोय आणि तुम्ही तयार राहा?
म्हणजे तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे, तुम्हाला पराभवाची स्वप्न दिसू लागली आहे.
हं. की हेमंत करकरे यांना पोलिसांनी मारलं आणि हे तुम्ही कोर्टासमोर लपवलं.
हेमंत करकरेंना कोणी मारलं, पोलीस अधिकाऱ्यांनी मारलं असं कोण म्हणालं?
हं.
जे म्हणाले ते वेड्याच्या नंदनवनात त्यांना पाठवलं पाहिजे.
हं. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. आपल्यासोबत असे उमेदवार आहेत ज्यांना शेवटच्या पंधरा दिवसामध्ये उमेदवारी मिळाली आणि त्यांच्या डोक्यावरती असं संकट आलं की पंधरा दिवसांमध्ये सगळा मतदारसंघ पिंजून काढण्याची वेळ त्यांच्यावरती आली. आपल्यासोबत आहेत मुंबई उत्तर मध्यमधून भाजपचे उमेदवार असलेले उज्ज्वल निकम. सर, प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार जोरात चालू आहे, लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय आणि लोकांना एक उत्सुकता आहे माझ्याबद्दल की आतापर्यंत फौजदारी क्षेत्रामध्ये अनेक गुन्हेगारांना शिक्षा यमसदनी पाठवल्यानंतर मी राजकारणात आलो, याचं लोकांना अप्रूप वाटतं.
बरं. हं. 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 हं.
आता लोकही म्हणतात की राजकारणात देखील येणं जरुरीच असतं, पण हे दुरून म्हणत असतात आणि म्हणून लोकांच्या भावना ज्या आहेत, जिथे ते आमची प्रचार यात्रा जाते तिथे ते मला बघायला मिळतं.
सर, तुमच्या विरोधात राजकारणाची मोठी लिगसी असलेल्या वर्षा गायकवाड आहेत आणि तुम्ही आता असं म्हटलं तर हरकत नाही की फ्रेश राजकारणात आलेला आहात आणि तेही एकदम निवडणुकीच्या तोंडावरती, असंही नाही की वर्षभर तुम्ही तयारी करत आहात, तर याकडे कसं बघताय?
नाही, काय कोण किती वर्ष कुठे आहे याला महत्त्व नसतं. तुम्ही लोकांना काय सांगतात, लोकांपुढे काय ठेवतात हे महत्त्वाचं असतं.
हं. हं. हं.
फौजदारी क्षेत्रामध्ये देखील माझ्यासमोर या देशातील अनेक नामवंत वकील येऊन गेलेत, पण मी कधी कचरलो नाही, कारण माझा जन्मच हनुमान जयंतीचा आहे.
बरं. हं.
त्याच्यामुळे मला एक निश्चित आतापर्यंत असे चॅलेंज स्वीकारण्याची सवय आहे आणि मी कुठलीही गोष्ट आव्हान आव्हान म्हणून बघत असतो.
हं. हं.
त्यामुळे मला काही फारसं कठीण वाटत नाही. जरी कमी अवधी मला मिळालेला असला तरी जवळपास प्रचार यात्रेच्या निमित्ताने सगळ्या मतदारसंघात फिरलोय, लोकांचे प्रश्न, त्यांच्या समस्या ह्याही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
बरं. महायुतीचे तुम्ही असे एकमेव उमेदवार आहात असं म्हटलं तर हरकत नाही का, की ज्यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि स्वतः आशिष शेलार लक्ष घालून आहेत. तर याकडे कसं बघताय? म्हणजे टोटल पूर्ण टीम तुमच्या बाजूने आहे बाकीच्या उमेदवारांपेक्षाही.
नाही, हे महायुतीचं वैशिष्ट्य आहे, फक्त माझ्याकरता नाही, महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराकडे महायुतीच्या नेत्यांचं लक्ष आहे.
हं. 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 हं.
कारण आमचं उद्दिष्ट आहे चारशेच्या वरती मोदी सरकारना मदत करण्याकरता खासदार निवडून आणायचे.
हं.
कारण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जी काही चांगली कामगिरी केली आहे त्याचा प्रत्येक भारतीयाला सार्थ अभिमान आहे.
हं. बरं.
तुमच्यावरती विरोधकांकडून म्हणजे अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला तुम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरला त्यावेळेला विरोधकांकडून आणि मुख्यतः काँग्रेसकडून आरोप केला जातोय की कसाबला बिर्याणी खाडवणारा वकील म्हणून, तर या हे तथ्य आहे का आणि याच्याकडे कसं बघता तुम्ही?
कसाबला वाढवणारा का खाऊ घालणारा का सांगणारा, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
बिर्याणी खाऊ घालणारा अ, वकील म्हणून तुमच्यावरती टीका होते.
मी काही स्वयंपाकी नाही की बिर्याणी खाऊ घालायला.
बरं.
प्रश्न असा होता, कसाबने मटन बिर्याणी दिली होती का, मागितली होती का, हे दोन प्रश्न आहे.
हं. हं.
मी हा नॅरेटिव्ह कधीच चालवला नाही की कसाबला मटन बिर्याणी खातोय म्हणून.
हं. हं.
मी नॅरेटिव्ह काय चालवला, कसाबने मटन बिर्याणीची मागणी केली.
हं.
आज कसाब जिवंत नाही, त्याच्यामुळे मेलेल्या माणसाबद्दल काही जास्त बोलता येत नाही.
हं. हं.
परंतु एक गोष्ट मात्र खरी आहे की ज्या वेळेला आपल्या देशातील काही लोकांनी कसाब करता सहानुभूतीचा गळा आवळायला सुरुवात केली होती की तो एक फूट सोल्जर आहे, मेहनती देखील, तेव्हा मी पुढे सांगितलं कसाबने मटन बिर्याणीची मागणी केली. आता हे सांगितल्यानंतर ती शहनिशा कोर्टात देखील झाली होती. कोर्टाने हा प्रश्न कसाबलाही विचारला होता. कसाबने त्याच्यावरती काहीच उत्तर दिलं नाही. कसाबच्या वकिलांनी देखील हा मुद्दा उपस्थित केला होता. आणि मग आता असं आहे की नॅरेटिव्ज काही वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी सेट करावं लागतात. त्याच्यामध्ये हा एक नॅरेटिव्ह त्यावेळेला चालला होता दोन हजार आठला, त्याच्यानंतर काही नाही.
तुम्हाला उमेदवारी मिळण्याआधी फक्त पंधरा दिवस फक्त एकाच मीडियानं बातमी चालवली होती. त्यानंतर तुमचं नाव चर्चेत नव्हतं, इतर नेत्यांचं नाव चर्चेत होतं. तुम्हाला उमेदवारी मिळण्यापासून ते आत्तापर्यंत हे नेमकं कसं नियोजन होतं आणि तुम्हाला उमेदवारी मिळण्याआधी तुम्हाला कळवलं होतं का भाजपने की बाबा तुम्हाला उमेदवारी आम्ही देतोय आणि तुम्ही तयार राहा?
नाही, उमेदवारी माझा पक्षातही प्रवेश नव्हता भाजपमध्ये. ही उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदर पंधरा दिवस मला विचारणा करण्यात आली. त्यांनी आग्रह केला की आप मन बना लो, आइए राजनीति में, राजनीति के माध्यम से भी आप समाजकारण कर सकते, देश हित रख सकते. मला तो विचार पटला आणि म्हणून मी भाजपत आलो.
बरं. दहशतवाद्यांना फाशीची शिक्षा देणारा देशभक्त वकील म्हणून असं भाजपकडून तुमचा प्रचार केला जातोय. काँग्रेसच्या विरोधात हा प्रचार किती महत्त्वाचा आहे?
काँग्रेसच्या तंबूतील हवाच गेलेली आहे.
बरं.
कारण माझं ज्या वेळेला नॉमिनेशन, कॅन्डिडेचर हे भाजपाच्या मध्यवर्ती यांनी डिक्लेअर केलं, त्यावेळेला काँग्रेसने सांगितलं की उज्ज्वल निकम देशद्रोही आहे, असे वेड्यासारखं बरळायला लागले. ते काय बोलत होते त्यांचं त्यांना समजत नव्हतं.
बरं.
मग शेवटी काँग्रेस पक्षाने सांगितलं की त्या माणसाने जो बोलला ते त्याचं वैयक्तिक मत आहे, आमचं मत नाही. प्रश्न असा आहे की ही गोष्ट खरी आहे का? इतके वर्षानंतर, इतके वर्ष मी देशाकरता अनेक गुन्हेगारांशी लढलो आणि हे केल्यानंतर तुम्ही असा त्याचा गलिच्छ आरोप करणं म्हणजे तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे, तुम्हाला पराभवाची स्वप्न दिसू लागली आहे, म्हणून तुम्ही उज्ज्वल निकमांना बदनाम करायचं ठरवलं. काँग्रेस पक्षाने त्यांच्यापासून फारकत घेतली, पण काँग्रेस पक्षाने क्षमा मागायला पाहिजे होती की ज्या लोकांनी बलिदान दिलं त्या लोकांची तुम्ही थट्टा करतात का?
हं.
असे अनेक प्रश्न आता लोकच त्यांना विचारू लागले.
हं. यालाच लागून प्रश्न आहे की हेमंत करकरे यांना पोलिसांनी मारलं आणि हे तुम्ही कोर्टासमोर लपवलं, असं थेट विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आरोप करतायत. यात काही तथ्य आहे का?
अजिबात तथ्य नाही.
हं.
हेमंत करकरेंना कोणी मारलं, पोलीस अधिकारी मारलं असं कोण म्हणालं?
हं.
जे म्हणाले ते वेड्याच्या नंदनवनात त्यांना पाठवलं पाहिजे.
हं.
कारण असं आहे की कसाबच्या गोळीबार आणि अबू इस्माईलच्या गोळीबारात आमचे तीन पोलीस अधिकारी शहीद झालेले आहेत.
हं. हं.
त्याच्याबद्दल हे सुप्रीम कोर्टाचंही म्हणणं आहे. सुप्रीम कोर्टाने तुम्ही सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर असे प्रश्न उपस्थित करतात, याला कारण काय?
हं. हं.
निवडणुकीच्या मध्य मध्यावरती आल्यावरती यापूर्वी देखील तुमचं सरकार होतं, तुमचं सरकार असताना मी तुमचा सरकारी वकील म्हणून काम केलेलं आहे.
हं. हं. हं.
पण काहीतरी चिखलफेक करायची, कुठलंही भांडवल तुमच्याजवळ नाही, म्हणून तुम्हाला आता हे असं सुचतंय.
हं. हं. आम्हाला तोच एक अजून एक किस्सा अं, ऐकून घ्यायचा आहे, ज्याच्यावरून खूप राजकारण केलं जातं. करकरेंना लागलेल्या गोळ्या पाचपैकी तीन गोळ्या बाहेर निघाल्या, दोन गोळ्या तशा तशाच राहिल्या आणि त्या गोळ्या अबू इस्माईल किंवा कसाबच्या रायफलशी मॅच होत नव्हत्या आणि अ, हे ऑब्झर्वेशन कोर्टाने ॲक्सेप्ट केलं होतं. त्याचं पुढे काय झालं? नेमकं कोर्टामध्ये काय घडलं होतं?
ते पूर्ण निकालपत्र तुम्ही वाचा, मग समजेल काय झालं त्याचं.
हं. हं.
सगळ्या गोष्टीचा खुलासा आता मी कशाला करू?
हं.
निवडणूक झाली त्याच्यानंतर मी प्रेस कॉन्फरन्स एक घेणार आहे आणि काही लोकांनी या संदर्भात जे प्रश्न उपस्थित केलं त्याला देखील उत्तर देणार आहे.
हं. हं. बरं. शेवटचा प्रश्न, अ, संसदेत गेल्यानंतर पहिला मुद्दा कोणता असणार आहे, ज्या जो तुम्ही लोकसभेमध्ये मांडणार आहात? त्याची काही तयारी झाली का?
नाही, असं आहे, मी अगोदर दिवा स्वप्न बघत नसतो.
हं.
निवडून आलो त्याच्यानंतर आम्ही मी पक्षश्रेष्ठींची चर्चा करेल, कोणते प्रश्न प्रामुख्याने घ्यायचे, काय घ्यायचे याविषयी माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करेल आणि त्यानुसार तो अग्रक्रम ठरवेल.
हं. हं. हं.
आता भविष्यकाळात आम्ही काय अग्रक्रम करणार, ठरवणार याचा विचार कॅमेरासमोर मला करता नाही येणार.
बरं. घाटकोपरमधील पंतप्रधान मोदींच्या रॅलीमध्ये तुम्ही सहभागी झाला होता. उमेदवारी मिळाल्यापासून ते आत्तापर्यंत पंतप्रधान मोदी यांच्याशी काही बोलणं झालंय का तुमचं? त्यांनी काही सल्ला दिलाय का तुम्हाला?
नाही, माझं बोलणं काही त्यांच्याशी झालं नाही, परंतु त्यांची बॉडी लँग्वेज माझ्याजवळ जेव्हा येऊन थांबले त्यावेळेला त्यांनी मला जे बॉडी लँग्वेजने ते दर्शवलं याच्यावरून त्यांना पटलं होतं की त्यांनी निवड केलेली माझी निवड ही त्यांना योग्य वाटली.
हं. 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 हं.
आणि मला देखील त्यांनी एक आश्वासन असं दिलं बॉडी लँग्वेजवरून, काळजी करायची गरज नाही, डरो मत, आगे चलो.
हं. हं. ओके. धन्यवाद सर, खूप गडबडीत तुम्ही आम्हाला अ, वेळ दिलीत. तर हे होते मुंबई उत्तर मध्यमधून भाजपचे महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagavbatti या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.